ಇದು ಆ ಟೀಚರ್ ಹೋಗ್ಕಲ್ಲ ಅಂತ ಮಗ ಟು ಕಟ್ಟಾ ಒಂದು ಓರೆಂಟ್ ಚುಚಾ ಅರೆ ನೋಡಿ ಚುಚಾ ಪದ ಪದ ಅಲ್ಲಿ ಆ ಪುಸ್ತಕ 5 ರೂಪಾಯಿ ಆ ಗಾಡಿ ಟಕ ಆ ಮಗು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾನೆ ರೈ getir ಖಾಲಿಗೆ ಗೆಲ್ಲೆ ಸಾಂಗ್ que tiene la voz. लोसा भारत रत्न पुरस्कार मिळालाच पाहिजे असं

थोडा पाऊस असून सुद्धा उत्स्फूर्त म्हणजे प्रतिष्ठान उत्स्फूर्त भावनेनं आज लोकशाही रामनाभोस साठेची जयंती सर्व जाती धर्मातील सगळेजण एकत्र येऊन आज जेव्हा इथं साजरे करत आहे दरवर्षी प्रमाण लोकसाहेब रामनाभोस साठे यांना भारतरत्न हा पुरस्कार लवकरात लवकर मिळाला पाहिजे ही भूमिका सर्वांचीच काम या ठिकाणी आहे आणि केंद्र सरकारनं निर्णय घेऊन लोकसाहेब रामनाबाल खांडे यांच्या विचारावर काम करणाऱ्या सर्व लोकांची एक मनातली इन्शियाटिव्ह पूर्ण आज राज्य शासनाच्या मानण्यावर पण पुण्याच त्यांचं स्मारक हे पूर्णत्वाला नेलं आहे जो पुरस्कार काही वर्ष लोकशाही रामनाभाऊ साहेबांच्या नावानं बंद होता तो सुद्धा परत सुरू करण्यात आलेला आहे रायटिंगची स्थापना ही झालेली आहे आणि पुढं सुद्धा जे लोकशाही रामनाभाऊ साहेबांचे विचार हे तुम्हाला आम्हाला सर्वांना प्रेरणादायक कायम का असतील आहेतच कायम राहतील

आपल्या सर्वांना या जयंती छत्रपती विलय महाराज आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मला मनात शुभेच्छा आज या जयंतीचं औचित्य साधून महाराष्ट्र शासनाने आर टीची स्थापना केल्याच शासनाचंही मनापूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि या योजनेमुळे काळाकाळातील आपल्या या समाजाकरता या योजनेचा चांगल्या पद्धतीनं लाभ घेऊन आणि जास्तीत जास्त तळागळातील आपल्या समाजातील बांधव मोठ्या प्रमाणात चांगल्या पदावर जातील अशा पद्धतीची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि अन्नच्या या जयंतीनिमित्त उन्षा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करतो आणि जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो धन्यवाद